येत्या दोन तीन महिन्यांवर विधानसभेच्या निवडणुका येऊन ठेपल्या आहेत. कधीही निवडणूक आयोग आचारसंहिता जाहीर करू शकते. राज्यामध्ये देखील वेगवेगळ्या पक्षांनी आपापली कंबर कसून निवडणुकींना सामोरे जाण्याची तयारी चालू केली आहे. यामध्ये आपली संघटना मजबूत करणे, गावागावात आपल्या संघटनेची शाखा उघडणे तसेच आपल्या विरोधकांच्या तुलनेत आपला उमेदवार उभा करणे यासाठी सर्वच पक्ष कसून तयारी करताना दिसून येत आहेत. या सगळ्या दरम्यान नेवासा तालुक्यात मात्र वेगळेच चित्र दिसून येत आहे. एका बाजूला विद्यमान आमदार तसेच ठाकरे सरकारमध्ये मृदा व जलसंधारण मंत्री असलेले आमदार शंकरराव गडाख हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून मशाल चिन्हावर आपली उमेदवारी लढतील अशी ठाम चर्चा तालुक्यात सुरू आहे. मात्र याच्याच विरोधात इतर विरोधी पक्षांना अद्याप कोणी एका उमेदवाराच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब करता आलेला नाही. नेवासा तालुका भाजपामध्ये देखील फार अलबेल नसल्याची चर्चा रंगताना दिसून येत आहे. त्याची कारणंही तशीच आहेत. नेवासा भाजपाचे माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे यांनी देखील निवडणुका लढवण्याची तयारी सुरू केल्याचे दिसून येत आहे. तसेच भाजपा युवा नेते व सामाजिक कार्यकर्ते ऋषिकेश शेटे यांनी देखील त्यांच्या परीने या विधानसभेच्या निवडणुकांना सामोरे जाण्याचे निश्चित केले आहे. भाजपा युवा नेते ऋषिकेश शेटे यांचे समर्थक सोशल मीडियाच्या माध्यमातून खुद्द माजी आमदार मुरकुटे यांच्यावर थेटपणे टीकाटिप्पणी करताना दिसून येत आहेत व तालुक्यात जनता कशी माजी आमदार मुरकुटेंवर नाराज आहे हे देखील दाखवण्याचा प्रयत्न शेटे समर्थक करताना दिसून येत आहेत. तर एका बाजूला भाजप नगर जिल्हा उपाध्यक्ष म्हणून काम बघितलेले माऊली पेचे तर सध्याचे भाजप जिल्हाध्यक्ष विठ्ठलराव लंघे हे देखील उमेदवारीसाठी स्पर्धेत असल्याची चर्चा तालुक्यात होताना दिसून येत आहे. या सर्व गोष्टींमध्ये आता भाजपा पक्षश्रेष्ठी कोणाला उमेदवारी देतात हे पाहणे महत्त्वाचे असणार आहे. पण या सगळ्या गोष्टींवरून नेवासा तालुका भाजपामध्ये सर्व काही अलबेला नसल्याचे नक्कीच दिसून येत आहे. तुम्हाला काय वाटतं, नेवासा विधानसभेच्या निवडणुकांमध्ये कोण विजयी होईल? आपले मत कमेंटद्वारे आम्हाला नक्की कळवा.